ज्यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra सरकार आज काम करतंय आणि ज्यांनी Maharashtra तल्या जनतेला फक्त गाजरांची खैरात देण्याचं काम केलंय आणि आज जर आपण विचारलं तर त्यांना त्या आश्वासनांचा विसर पडलेला आहे. त्यांचे वक्तव्य जर आपण बघितले तर त्यांना आम्ही हे आश्वासन दिलंच नव्हतं, आम्ही हे सांगितलंच नव्हतं, अशी त्यांची वक्तव्य आहेत. आणि त्यासाठी आम्ही ह्या तिघांना आज गाजरांचा हार घालणार आहे. आणि तुम्ही Maharashtra तल्या जनतेला जी गाजरं दिली आहेत त्याच गाजरांनी या तिघांचा मी सत्कार करणार आहे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.